पहिल्यांदा जो मी बाहेरच्या देशात गेलो, आफ्रिका देशात टांझानिया, टांझानिया देशात मला जे निमंत्रण आलं होतं ते आलं होतं एका व्यक्तीला झोप येत नव्हती आणि तो तिथला सगळ्यात मोठा उद्योगपती, तिथला अंबानी समजा तुम्ही, म्हणजे त्याचा सगळ्यात मोठा पॅलेस तिथे, प्रेसिडेंटसुद्धा त्याच्या पॅलेसमध्ये त्याला भेटायला यायचा. त्या पॅलेसमध्ये मी गेलो, बघितल्यानंतर एकदम खूप मोठा पॅलेस, समोर समुद्र, प्रायव्हेट बीच, आणि त्या व्यक्तीचा त्रास होता त्याला असं झोपता येत नाहीये म्हणून, म्हणजे बेडवर झोपू शकत नव्हता तो, तो फक्त बसायचा गाडीमध्ये आणि रात्री तो गाडीमध्ये फिरायचा शहरामध्ये, आणि ती शहरामध्ये जेव्हा गाडी फिरायची तेव्हा तो अशी डुलक्या घ्यायचा, तीच त्याची झोप, आणि मग येऊन परत तो बसायचा घरी. त्यांनी सगळीकडे ट्रीटमेंट घेतल्या, अमेरिकापासून ते सगळीकडे जाऊन आला तो. त्यांना माझं नाव कळलं आणि मग त्यांनी मला निमंत्रण दिलं. माझं मी डायग्नोसिस केलं की नेमकं काय त्याला होतं आहे. मग त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे उपचार सुरू केले, ॲक्युपंक्चर उपचार सुरू केले, काही yoga, meditation, music therapy, sound healing हे सगळं सुरू केलं त्यांना. काही शियात्सूसारखे प्राणशक्ती रिलीज करायच्या ट्रीटमेंट्स, आणि योग्य डायग्नोसिस आणि योग्य ट्रीटमेंटमुळे तिसऱ्या दिवशी तो व्यक्ती झोपायला लागली. तिसऱ्या दिवशी ती व्यक्ती झोपली, आडवी झाली, झोपली. सकाळी जर माझे कोणी आभार मानले असतील, ड्रायव्हर.
अच्छा, ड्रायव्हरने. ओके. रात्रभर त्याचा ड्युटी वाचली, काम वाचलं.
त्याचं दिवसा पण ड्युटी, रात्र पण ड्युटी, म्हणजे विचार करा तो किती वर्ष तो त्रासलेला होता ड्रायव्हर, खलिफा त्याचं नाव. आणि मला म्हणाला thank you doctor, thank you. शांतपणे मी पण आता झोपू शकतो. आणि ही गोष्ट आहे दोन हजार दोन मधली. ही बातमी सगळी पसरली. मग तिथले हेल्थ मिनिस्टर आल्या, प्राईम मिनिस्टर आले, सभापती आले, आणि एका व्यक्तीसाठी मी गेलो होतो आणि जवळजवळ मी चौदा पेशंट्स इकडे पाहिले रोज. आणि आश्चर्य म्हणजे सगळ्यांना बरं वाटायला लागलं.